36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रस्ता बांधणी आधीच 19 लाखांची बिले काढून शासनाला गंडा घातल्याचा प्रकार सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे उघडकीस आल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. शुक्रवारी झालेल्या ग्रामसभेत ॲडव्होकेट निलेश काळे यांनी हा प्रश्न उपस्थित करताच उत्तरे देताना मात्र प्रशासनाची भंबेरी उडाली. अधिकाराचा गैरवापर करून शासनाच्या डोळ्यामध्ये धुळफेक केल्याचा हा प्रकार आहे. विकास कामासाठी ग्रामपंचायतीला संपूर्ण अधिकार दिले आहेत. शिवना येथे ग्रामसभेमध्ये प्रश्न उपस्थित करताना ॲडव्होकेट निलेश काळे, SA Shelke यांनी सांगितलंय. या प्रसंगी सखोल चौकशी करण्याची मागणी काळे यांनी केली आहे. येथील ग्रामदैवत श्री शिवाई देवी आणि अजिंठा बुलढाणा राज्य महामार्गावरील जिल्हा परिषद शाळेस जोडणारा रस्ता बांधणी आणि नाली बांधकामासाठी 18,90,000चा निधी 15व्या वित्त आयोगातून मंजूर झाला होता. पावसाळ्याआधी कामं होणं अपेक्षित असताना ग्रामपंचायत प्रशासनानं बिले काढून घेतली आहे. या प्रकाराची चौकशी करावी, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 16 जुलै रोजी उपोषण करण्यात येणार असल्याचं निवेदन निलेश काळे यांनी यावेळी दिले.
इकडे अल्पसंख्याक समाजाच्या वस्त्या आहे, कचरा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही जर समजा जो कसरे मल्ल्यात रोड जातो तिकडून जर आले तर तिथं महिला चालू शकत नाही पाहिजे, साड्या वर करून जावं लागते त्यांना. इतकी परिस्थिती बेकार आहे, तिथं पाणी तुंबलेलं आहे. मी तुम्हाला फोटोज दाखवतो GPSचे. मग ह्या जे आपली ही व्यवस्था, हिला जबाबदार कोण आहे? ग्रामपंचायत काय करते आपली? काय माहिती का आपल्या, माझं ऐकून घ्या, तुम्हाला बोलायचंच आहे. पण बऱ्याच दिवसापासून आपल्या गावात ग्रामसभा झाली नाही. मुळात माझा आजच्या ज्या ग्रामसभा झाली तिच्या पद्धतीलाच विरोध आहे. मुळात माहिती का साहेब, तुम्ही प्रत्येकाला नाही का कळवणं गरजेचं आहे. तुम्ही माहिती का परवा काय केलं? परवा यांनी ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभा होणार होती, परस्पर त्यांनी पुढे ढकलली. तुम्ही कोणाला कळवलं का ग्रामसेवक साहेब? तुम्ही कोणाला कळवलं का की ग्रामसभा पुढे ढकलली? कळवलं नाही. त्या दिवशी होणार होती ती पुढे ढकलली. बरं, पुढे ढकलली त्याची बी माहिती नाही कोणाला. मग जनतेला कळलं कसं? बरं, तुम्ही सांगता ग्राम आपल्या गावात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.